स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डूम. तर कशा आहात यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर उद्या आहे श्रेयसचं रिझल्ट, रिपोर्ट कार्ड येणार आहे. तर माहिती नाही कसे मार्क्स येणार आहेत. आत्ता जस्ट श्रेयाला शाळेवरून घेऊन आले आणि मॅमना सांगितलं की उद्या आहे त्याचं रिपोर्ट कार्ड. तर तेच विचार करतो आहे. पेपर तर खूप छानपैकी लिहिलेली आहे श्रेया. अभ्यास जास्त नाही केली ती तिने, पण तरी पण पेपर तर खूप छान लिहिलेले आहे असं म्हणती आहे ती. तर बघू आता आल्यानंतर तिलाच मी विचारते. श्रेयसचे पण एक्झाम चालू आहेत, श्रेयसचे अजून संपलेले नाही आहेत. श्रेयाचे संपलेत, संपून सुट्ट्या पडले होते आणि आता उद्या रिपोर्ट कार्ड आहे. CBSE पॅटर्नवाल्यांचा रिपोर्ट कार्ड खूप लवकर येतो, रिझल्ट खूप लवकर लागतो. SSCवाल्यांचा 1 मेला लागतो. तर आता उद्याच्या रिपोर्ट कार्डमध्ये काय होणार माहिती नाही. तर आम्ही जाऊ आणायला. कदाचित मी पण जाऊ शकते किंवा संतोष पण जाऊ शकतात. ज्यांना वेळ आहे सकाळी 9:30 वाजता त्यांना बोलवलेले आहेत, तर जाऊन त्यांनी घेऊन येतील. श्रेयाला तरी एकदा मी विचारून घेईन की कसे गेले श्रेयाचे पेपर वगैरे सगळे. श्रेया इकडे ये बाळा. श्रेयाला विचारून बघते मी, कारण मॅम पेपर पण दाखवतात आम्हाला. रिपोर्ट कार्ड घ्यायला जातो ना तेव्हा पेपर पण दाखवतात की पोरांनी काय काय लिहिलं आहे, काय काय नाही लिहिलं आहे त्याच्यामध्ये. तर सगळं चेक करायला मिळतं आहे, काय रॉंग काय राईट सगळं काही बघायला मिळेल. फक्त उद्या मी जाईन की संतोष जाईन माहिती नाही मला. तर उद्या बघू आता रिपोर्ट कार्डमध्ये काय होणार माहिती नाही. मागच्या वेळेस तर फर्स्ट प्राईज मिळालं तर श्रेयाला, आमच्या क्लासमध्ये फर्स्ट आलती ती. तर ह्यावेळेस नाही माहिती. आम्ही आमच्या नवीन घरी पण होतो, सामाईचा पेपर होता तेव्हा. आणि आता जे वार्षिक पेपर झाला आहे ते तर इथेच होतो आम्ही तेव्हा, एक्झाम झाली तेव्हा. तर इथे तर खूप छानपैकी अभ्यास केली आहे त्यांनी, घरात पण खूप अभ्यास करत होती त्यांनी. तर आता बघू काय होईल, श्रेयालाच विचारते मी, येते आहे आल्यानंतर मग सांगते. उद्या रिपोर्ट कार्ड आहे ना, ये लवकर, ये ये लवकर. येते बाहेर, हात पाय वॉश करते, आत्ता शाळेवरून आलेली आहे. कपाट बंद कर ना मग. श्रेयसचं उद्या ड्रॉइंगचं एक्झाम आहे, तर आमचा श्रेयस मोबाईलमधनं बघून सगळे ड्रॉइंग करतोय. हे बघा, त्याला तर ड्रॉइंगचा इतका वेड आहे, इतका वेड आहे ना विचारावंच नाही, तेवढा वेड आहे त्याला. नुसतं ड्रॉइंग ड्रॉइंग करत असते हा. खूप लवकर श्रेयसची पण शाळा चेंज होणार आहे. कोणत्या शाळेत टाकणार आहे ते सरप्राईज आहे, अजून आम्हीच फायनल नाही केलं. नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगेन कधी मी ते पण तुम्हाला. आता फिलहाल श्रेयाचं एक्झामचं रिपोर्ट कार्डचं टेन्शन आहे मला. तर श्रेयालाच विचारू की एक्झाम कसं गेलं पिलू तुझं?
चांगलं.
छान गेलं ना? पेपर वगैरे लिहिली पूर्णपैकी तू? छान लिहिली?
हां.
काय मग आता ह्यावेळेस कितवा नंबर येईल?
तिसरं. तिसरं.
Third number? का फर्स्ट नाही येणार?
फर्स्टमध्ये फर्स्ट आलं होतं तुझं, तर सेकंडमध्ये पण फर्स्ट यायला पाहिजे ना?
नाही माहिती.
नाही माहिती. बरं बरं, ठीक आहे. उद्या आहे ना रिपोर्ट कार्ड? उद्या मग कोण येणार आहे रिपोर्ट कार्ड घ्यायला, पप्पाला का मम्मीला?
पप्पा येणार, तू कामाला जात.
पप्पा येणार. बरं बरं, ठीक आहे. पप्पा बरोबर घेऊन येशील?
हा.
सांगशील ना आल्यावर रिझल्ट काय आहे मग?
हा.
हं? हा पिलू. बरं, पेपर तर सगळं व्यवस्थित लिहिले ना, क्वेश्चन आन्सर्स वगैरे?
हा.
सगळं व्यवस्थित लिहिली आहे?
हा.
बरं, ठीक आहे. उद्या मग पप्पा येतील. उद्या रिपोर्ट कार्डसाठी तुझं सगळं पेपर वगैरे चेक करायला देतात ना स्कूलमध्ये?
हा.
पेपर ते सगळे चेक करून मग बघायचं. अच्छा, ठीक आहे. पप्पा चेक करतील मग उद्या सगळं तिथं, काय काय लिहिली तू पेपरमध्ये, काय काय नाही ते. हं? ठीक आहे. मग आता उद्या तुझं जर उद्या फर्स्ट किंवा सेकंड किंवा थर्ड जे पण तुझा नंबर येईल, तर तुला एक गिफ्ट मिळणार आहे मम्मी पप्पाकडून.
हा.
हां, आलं तर. ओके, ठीक आहे. ठीक आहे, मग उद्या बघू आता आपण काय होईल उद्या. हं?
हा.
रिपोर्ट कार्ड छान येईल ना? मस्त. मागच्या वेळेस किती फर्स्ट आलं होतं ना? फर्स्टमध्ये फर्स्ट आलं होतं ना?
मला ट्रॉफी भेटला होता.
ट्रॉफी मिळालं तर अरे वा. चला मग आता बघू आता ह्यावेळेस कितवा नंबर येते. हां, आता सुट्ट्या पडल्या ना, मग आता शाळा कधीपासून सुरू होईल? जून?
एप्रिल.
एप्रिलपासून. अच्छा.
एप्रिल 2.
तर चला, श्रेया तर म्हणते खूप छान असं पेपर लिहिलेले आहे, तर उद्या बघू रिझल्टचं काय येतं आहे रिझल्ट. तर चला.
रिझल्ट नाही, रिझल्ट.
रिझल्ट, हां. तर ब्लॉग कसं वाटला कमेंटमध्ये कळवा आणि हे चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा.
कमेंट.
कमेंट करायला विसरू नका. आमच्या श्रेयाचं जर नेक्स्ट ब्लॉगमध्ये जर नंबर आलं, ती फर्स्ट, सेकंड, थर्ड जे पण येईल ती, तर त्याचं रिझल्टचं मी तुम्हाला हे दाखवेन, टक्केवारी दाखवेन, किती पर्सेंटेज पडल्यात म्हणून. तर तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा. कॉंग्रॅच्युलेशन्स करायचं आमच्या श्रेयाला बरं का. ठीक आहे, चला मग ब्लॉग इथेच एंड करू आणि भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय.
बाय.